श्री रुक्मिणी देवी माहात्म्य अध्याय 6. जय जय पांडुरंग कांते, जय जय आदिमाय भगवते, जय जय वैदर्भी माते रुक्मिणी मांगल्यमूर्ती. भक्तजनांच्या उद्धाराशी अवतार बहुतू घेशी, धावून सदा संकटांशी सांभाळीत असे. माय तू गोमटी धावत येई संकटी, उभी चंद्रभागा तटी युगे 28. तुझे माहात्म्य थोर वर्णमु मी काय पामर, असू दे कृपा नजर आम्हा भक्तावरी. पळवून नेली रुक्मिणी कुणा न सांगे कुणी, काय घडले अपशकुनी नववधू दिसेना. सैनिक विचारी दासींशी काय झाले रुक्मिणीशी, दिसेना ती राऊळाशी सांग कोठे आहे. केले दासींनी कथन, भुरळ पडली अचानक महान, तुम्ही देखील बेशुद्ध होऊन पडलात भुवरी. जरासंध बहु कोपला, सैन्य घेऊन धावला, कृष्णापाठी लागे लागला बहु वेगाने. गेला म्हणी घाबरून, नेली रुक्मिणी पळवून, चतुरंग सेना असून काय उपयोग. पवन वेगाने धावत आला कृष्णा समीप, करून दोन हात प्रयत्न शर्थीचे. द्वारका सैन्याशी गाठ लढू लागला जरासंध दुष्ट, नीतीची लीला नटखट पराभवी जरासंध. तोंड लपवत आला रुक्मीस सांगू लागला, भ्याड कृष्ण पळाला रुक्मी सहित. आजची ही वेळ आहे आपला काळ, न दाखविता बळ शांत बसावे. जरासंधाचे ऐकून बोल, रुक्मी क्रोधात लाले लाल, वदला हाती घेऊन जल, सोडवीन मी भगिनी. न आणिता रुक्मिणी न येई परतुनी, न पाहेन वदनी कौंडिन्यपुराचे. घेऊन विशाल सेना निघाला रुक्मी आक्रमणा, म्हणे पळकुटा तू कृष्णा पळविले भगिनीस. रामकृष्णासी घेरले, रुक्मिणीने आक्रमण केले, जीव तोडून लढू लागले उभय सैन्य. तलवारीशी तलवार योद्ध्याशी श्रेष्ठ वीर, करी गर्जना थोर भयभीत रुक्मिणी. विजयश्री जवळ आली, श्रीकृष्ण चरणा लागली, सत्य तेथे विसावली विजयाची. रुक्मीस सर्वांनी घेरले, श्रीकृष्ण समीप आणले, वध करण्या धावले स्वयं श्रीकृष्ण. दशा रुक्मीची पाहून गेली रुक्मिणी घाबरून, विनवी श्रीकृष्णासी अर्पून मन, म्हणे तार तू आता.
आप्त सोयरा कुणी नसे कधी रणांगणी, सांगे कृष्ण रुक्मिणी नियम हा युद्धाचा. दिसता शत्रू समोर न व्हावे भाव निर्भर, मन नाजूक दूर कर सखे प्राणप्रिय. बलराम दादा येऊन सांगे एक तू कृष्ण, सांभाळ रुक्मिणीचे मन अर्धांगिनी तुझी. एकूण दादांचे बोलणे विरूपित करा यास म्हणे, चित्र विचित्र यास सजविणे आज्ञा अशी माझी. वीर योद्धा असता ऐशी दशा पाहता, विनाशकाळे ऐशी विपरीता बुद्धीस देई साथ. रुक्मीस देऊन जीवनदान म्हणे रुक्मिणीस श्रीकृष्ण, रणांगणाचे वैर सरून गेले असे आमुचे. निश्चित हो तू आता जाऊ मार्ग क्रमिता, द्वारका नगरी येता सर्व होईल सुरळीत. इकडे रुक्मीस पश्चाताप झाला, न जाई कौंडिन्यपुराला, तापून भोज तट नगराला वास्तव्य करीत येथे. कळता भीष्मकास समाचार, आनंदले कौंडिन्यपुर, शिशुपालादी सर्व नर झाले पलायन. द्वारका नगराजवळ स्वागता सर्व उतावीळ, वासुदेव देवकी सीमेजवळ उपस्थित असे. कृष्ण बलराम रुक्मिणी आले रथारूढ होऊनी, सीमेजवळ येता क्षणी देखती प्रजाजन. आले वासुदेव देवकी रथारूढ देखता भीमकी, अवतरली अप्सरा भुलोकी वाटे आनंद सर्वा. रामकृष्ण उतरून माय ताता चरणी लीन, न सांगता वर्तमान आणली कुळवधू. वागलो मी परिस्थितीनुसार, अचानक धावलो कौंडिन्यपुर, भक्ताची धाव येता सत्वर निघालो मी. वैदर्भ देशीचा राजा भीष्मक, कन्या त्याची रुक्मिणी नामक, साक्षात लक्ष्मी रूप अवतरली देशी. हिचे ऐकून वर्तमान निरोप मिळता पत्रातून, न सांगता आलो वेगान संकट निवारण्या. नियोजित शिशुपाल वर रुक्मिणी म्हणे मी न वरणार, श्रीकृष्णाच्या चरणावर अर्पिले मी जीवन. तीच पाहून कष्टी वाटले मज कष्टी, म्हणूनच गेलो वैदर्भ नगरी. बहु संग्राम करून बंधूंचा पराभव करून आलो युद्ध करून रुक्मिणी सोबत. राक्षस विवाह पद्धतीने अंबिका मातेच्या साक्षीने वरिले मज रुक्मिणीने, न बोले काही मिथ्या. राजी मायतात हीस सोयरा मानी आपणास, बंधू होता विरोधास या विवाह कार्य. नववधूची असता संमती मायतातांची पसंती, जोडला असता संबंधी विवाह योग्य ठरे. एकूण कृष्णाचे वचन बलरामाचे होकार मौन, म्हणे घडला समर महान सत्य बोल असे. वासुदेव देवकी आनंदले, रुक्मिणीस हृदयी धरिले, बलराम रेवती वंदिले आदर भावे रुक्मिणी.
वाजत गाजत वेशीवरून आणले रुक्मिणी कृष्ण, ग्रामवासी सर्वजन आशीर्वाद देई. बलराम दादा म्हणे ऐका, पाचारू आपण भीष्मका, करू विवाह द्वारका श्रीकृष्ण रुक्मिणी. पाठवून दूत सत्वर निरोप देण्या कौंडिन्यपूर, यावे सर्वांनी द्वारका नगर निमंत्रण आदरयुक्त. पाहता निरोपपत्र भीष्मकाचे ओले नेत्र, उजळले आपले गोत्र सांगे शुद्ध मतीस. शुद्ध मतीस आनंद झाला, सर्वत्र निरोप गेला, कुंडिनपूर वराड झाला रुक्मिणीच्या विवाहा. आपण सोयरे सज्जन म्हणती भीष्मक महान, ठरला जामात कृष्ण प्रारब्ध संचित थोर. मूळ माधवा लागुनी आणिली श्रीकृष्ण रुक्मिणी, विवाह मंगल दिनी ठरवित असे. द्वारके जवळचे हे ठिकाण योजिले विवाह लागून, स्वयं बलराम करी नियोजन संपूर्ण विवाहाचे. न पडावे उणे काही, बलराम सर्व पाही, बोलिले आप सर्व स्नेही सप्रेम आदरे. येता भीष्मक ग्रामाजवळ गेले वासुदेव आदरे स्वज्वळ, आलिंगन देई प्रेमळ सोयरा जोडला म्हणे. शुद्धमती देवकीच्या चरणी लागली प्रेमे वाकुनी, अश्रू बहु नयनी स्वीकारी म्हणे कन्या. पूर्व पुण्याई फळा आली, आपणासारखी सोयरी लाभली, कुळी आमची उद्धरली श्रीकृष्ण दामाद भेटता. हृदयीचे हृदयी लागले, आनंदभाव पसरले, सनई चौघडे वाजू लागले विवाह प्रित्यर्थ. साक्षात अवतरले भगवान, करण्या रुक्मिणीचे पाणी ग्रहण, स्वर्गीचे देवही आले प्रगटून मूळ माधव क्षेत्रा. नसे हे स्वर्ग सुख, न येता होऊ इन्मुख, आनंद बहु होत सर्व देवगणा. ब्रह्मरुद्रादी देव, इंद्र गणेश भक्तिभाव, पार्वती गौरी सत्य प्रगटले क्षेत्री. निमंत्रित सर्व अतिथी आले न कळवता तिथी, न बोलविताही उपस्थिती काहींची असे. सर्वांसाठी अद्भुत सोहळा, रुक्मिणी विवाह भूतळा, न दिसणार पुनश्च डोळा, भाग्याचा हा क्षण. भूत राक्षदादिगण आले नजर चुकून, म्हणे कदाचित सोहळा पाहून होईल उद्धार. अशा प्रकारे कितीतरी आले सत्वरी, मूळ माधव ग्रामाभितरी दाटी झाली असे. जवळ येता विवाह क्षण, उत्कंठित प्रत्येक मन, केव्हा वरेल श्रीकृष्ण रुक्मिणी कृष्ण, सोहळा अवर्णनीय. विवाहाची सुरू तयारी, भीष्मक शुद्धमती विचार करी, काय पुण्य आपल्या पदरी दिले प्रारब्धे. कितीही करिता हा दान, न मिळे ऐसा सोयरा सज्जन, साक्षात अवतरले भगवान आपल्या संसारी. यांच्याशी करून सोयरीक, रुक्मिणीचा मिटेल कलंक, ज्याने रोषविला यदुनायक युद्ध करुनिया. माफी त्यांची मागुनिया, पदर त्यापुढे पसरुनिया, चरणी त्यांच्या लागुनिया, क्षमा मनस्वी मागू.
आहेत ते महान, सांगू पुत्र अजान, घडली चूक हातून अनवधानाने. ऐशा असता विचारात प्रगटले कृष्ण अवचित, करुण चरण स्पर्श म्हणत माय तात तुम्ही. मनाचे पाहुन थोरपण, भीष्मक शुद्धमती झाले प्रसन्न, येती अष्ट सात्विक भाव दाटून परारब्ध सुकृत. विवाहाचा उजळला दिन, मांगल्याचा भास्कर येऊन, करी अमृताचे सिंचन मूळ माधव क्षेत्री. गंगा यमुना गोदावरी, विंध्य हिमालय सह्याद्री, जलचर भूचर विहंगी, साक्षी घडे सोहळा. योग्य मुहूर्त साधून उभे रुक्मिणी कृष्ण, म्हणे विप्रवर सावधान वऱ्हाडी मंडळी. शुभ मंगल म्हणताच थांबला पवन वात, स्तब्ध सर्व आसमंत पाहण्या सोहळा. अंतरपाट दूर झाला, रुक्मिणी श्रीकृष्ण वरला, वऱ्हाडी वाजंत्री गलबला बहु करू लागे. हार एकमेका घालून लागले श्रीकृष्ण लग्न, झाली रुक्मिणी सून द्वारका नगरीची. आनंदले सर्व प्रजाजन, म्हणती जोडा लक्ष्मी नारायण, शोभे रुक्मिणी श्रीकृष्ण ये समयी. सर्वांनी वर दिले, कृष्ण रुक्मिणी आशीर्वादिले, विवाह संपन्न झाले मुळ माधव क्षेत्री. काय वर्णावा हा सोहळा, न पुरे शब्द कळा, महिमा तो हा आगळा घडला असे. रुक्मिणी सहित कृष्ण आले राजप्रासादा लागून, नंद यशोदा लिंबलोन करी नाम नवदाम्पत्याचे. म्हणे सुभद्रा भगिनी, तू माझी आहे वहिनी, परी तू स्वामिनी माझ्या बंधूंची. पाहून वैभव द्वारकेचे, उल्हासिले मन रुक्मिणीचे, श्रीकृष्ण स्वामी हृदयाचे संपन्न करी जीवन. माय तातांना देता निरोप, रुक्मिणीस अश्रू अमुप, करी सांत्वन महाप्रताप योगेश्वर श्रीकृष्ण. असा हा मंगल सोहळा, ज्यांनी पाहिला डोळा, भाग्यवंत जीवनी आगळा, असे तो चराचरी. या अध्यायी केले कथन, विवाह रुक्मिणी श्रीकृष्ण, करिता श्रद्धेने श्रवण, भाग्य लाभे जीवनी. इति श्री रुक्मिणी देवी माहात्म्य षष्ठोध्याय समाप्त.